नमस्कार मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. तर आज आपण पहिली इंग्रजीचा दिवस आपला अकरावा आहे. m आणि एमची ओळख करून घेणार आहोत. कॅपिटल m, स्मॉल एमची ओळखसोबत आपण त्यांचं फॉनिक्ससुद्धा शिकणार आहोत. नवीन शब्द तयार करणार आहोत. त्यांचं वाचन लेखन करायचं आहे. ए बी सी डीच्या स्टोरीज वाचायच्या आहेत. अजून त्या स्मॉल m, capital m हे वेगळे करायचे आहेत आपल्याला, जोड्या जोडायच्या आहेत. भरपूर अभ्यास आहे. चला पटकन काय करायचे, फास्ट फोर लाईनची वही, पेन्सिल, इरेजर, पॅड घेऊन बसायचं आहे. मोबाईल लांब ठेवायचा. इंग्रजीचा अभ्यास संध्याकाळी करायचा. सबस्क्राईबचं बटन दाबायचं, त्याच्या खालीचं घंटीचं बटन दाबायचं, म्हणजे तुम्हाला उद्याचा अभ्यास भेटेल. ओके. तर मुलांनो, आता आपण रोजच्याप्रमाणे मुळाक्षर आणि त्यांची कॅपिटल स्मॉल लेटर पाहणार आहोत. हे कोणतं अक्षर आहे आपलं सांगा बरं फास्ट. टी, कॅपिटल टी आणि हे आहे आपलं small T, capital T, small T. पुढचं आपलं अक्षर आहे S, capital S, small S, capital P, small P, capital A, small A, capital R, small R, capital E, small E, capital N, small N. पुढचं आपलं अक्षर आहे I, small I, capital I, small I. पुढचं आपलं अक्षर आहे C, capital C, small C, capital C आणि हे आहे आपलं स्मॉल सी. हे आहे कॅपिटल के आणि हे आहे आपलं small K, capital K, small K. आणि आज आपण शिकणार आहोत m. कोणतं अक्षर आहे हे? m आणि हे स्मॉल m. थोडासा फरक आहे. ह्याच्या ज्या उभ्या रेषा आहेत ना त्या सरळ आहेत आणि याच्यामधल्या जरा गोल गोल आहेत आणि याचं सरळ रेषा आहेत, तिरप्या सरळ रेषा आहेत. तर हा आहे कॅपिटल m आणि हे स्मॉल m. हे कोणतं m आहे? Capital m. आणि हे कोणतं m आहे? Small M. Capital M, small M, capital M, small M, capital M, small M, capital M, small M. चला आता आपण लिहूयात.
तर मुलांनो, आता आपण हे जे छोटासा कागद दिसायला त्याच्यावरती मी काय केलेलं आहे, कॅपिटल m आणि स्मॉल m काढलेले आहेत. तर किती कॅपिटल m आहेत आणि किती स्मॉल m तुम्हाला सांगायचे. मोजा बरं आता कॅपिटल m किती आहेत आणि स्मॉल m किती आहेत बघा बरं. चला फास्ट मोजा. कॅपिटल m बघा आता, एक दोन तीन, तीन कॅपिटल m आहेत आणि एक दोन तीन, तीन स्मॉल m आहेत. कॅपिटल m किती आहेत? तीन आहेत. एक दोन तीन. आणि स्मॉल m किती आहेत? एक दोन तीन, तीन कॅपिटल m आहेत आणि तीन स्मॉल m आहेत. ओके, आता तुमच्यासमोर मी अक्षरं लिहून ठेवलीत. ह्या ओळीमध्ये सगळे कॅपिटल आहेत अक्षरं आणि याच्यामध्ये सगळे स्मॉल लेटर आहेत. तर आपल्याला याची जोडी जुळवायची. ओके, आता हे आहे आपलं कॅपिटल ई, कॅपिटल ई, मग स्मॉल ई कुठं असणार आहे? इथं. कॅपिटल ई स्मॉल ई. आता हे काय आहे? Capital A small A, capital A small A, capital M small M, capital M small M, capital N small N, capital N small N, capital T small T, capital T small T. अशा प्रकारे आपण कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर यांच्या जोड्या जुळवलेल्या आहेत. E E A A M M N N T T. Okay, चला मुलांनो, आता आपल्याला कॅपिटल m small m लिहायचे. माझ्याप्रमाणे लिहायचा प्रयत्न करा तुम्ही सगळ्यांनी. M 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 M.
M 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 वाचत लिहायचं. M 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 आणि हे आहे एम. काय हे? एम. झालं का सगळ्यांचं लिहून? M M M M M M M M. आता हे मोठं जे एम आहे ते आपल्याला मोठ्या दोन ओळीमध्ये लिहायचे आणि छोटं एम जे आहे स्मॉल लेटर हे फक्त एका ओळीमध्ये हळूहळू लिहायचे आपल्याला. फक्त ह्या दोन ओळीमध्ये आपल्याला एम लिहायचे, ह्या दोन ओळीमध्ये एम लिहायचे. वर मोठं एम ह्या मोठ दोन ओळीमध्ये आणि हे स्मॉल एम फक्त एका ओळीमध्ये लिहायचे आपल्याला.
ते तुमचं अंगणवाडीला लेखन झालेलं आहे, तुम्हाला काही अवघड जाणार नाही, तुम्ही फास्ट लिहू शकतात, हुशार मुलं आहेत तुम्ही. तर मुलांनो, आपल्याला एवढं तर कळाले की मुळाक्षरांची नावं वेगळी असतात, अक्षरांची नावं वेगळी आणि आवाज वेगळा असतो, आवाज हा वेगळा असतो. आता हेच बघा, हे आहे ई, काय आहे ई, पण याचा आवाज कसा आहे? ए ए ए. ईचा आवाज कसा आहे? ए ए ए. पुढचं आपलं अक्षर आहे आर. आरचा आवाज कसा आहे? र र र र र र र. पुढचं आपलं अक्षर आहे के. केचा आवाज कसा आहे? क क क क. पुढचं आपलं अक्षर आहे एन. पण एनचा आवाज कसा आहे? उम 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 उम. पुढचं आपलं अक्षर आहे आय. कोणतं अक्षर आहे? आय. आयचा आवाज कसा आहे? E E E. पुढचं आपलं अक्षर आहे पी. पी. पीचा आवाज कसा आहे? प प प. पुढचं आपलं अक्षर आहे एस. कोणतं अक्षर आहे? एस. आणि एसचा आवाज काय आहे? सचा आवाज काय आहे? एस. हे आहे आपलं टी. टीचा आवाज काय आहे? ट ट ट ट ट. पुढचं आपलं अक्षर आहे सी. सीचा आवाज काय आहे? क क क क. पुढचं आपलं अक्षर आहे ए. एचा आवाज काय आहे? ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ. हे आहे यम. आज आपण शिकलेलं अक्षर आहे यम. आता हे यमचा आवाज कसा असणार आहे? उम, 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 ओठ न उघडता म म्हणायचं आहे आपल्याला. हम्म, हम्म. किती मजेशीर आवाज आहे ना, यम. हम्म. तुम्ही म्हणून बघा बरं. हम्म. ओठाला मुंग्या येतात. हम्म. हम्म? मचा आवाज काय आहे? यमचा आवाज काय आहे? हम्म. तर मुलांना आपण काय पाहिलेलं आहे की मूळ अक्षरांचे नाव वेगळे असतात आणि आवाज वेगळे असतात, बरोबर आहे का? आता मी तुम्हाला आवाज पण शिकवायले आणि त्यांचे नाव पण शिकवायले. आता हे आहे यम. हे काय आहे? यम. पण यमचा आवाज काय आहे? हम्म, हम्म, हम्म. हे काय आहे? हम्म. यमचा आवाज काय आहे? हम्म. ई, ईचा आवाज काय आहे? ए. हम्म, ए. आणि हे आहे टी. टीचा आवाज काय आहे? ट. म ए ट, मेट. म ए ट, मेट. म ए ट, मेट. आता स्मॉल लेटरमध्ये काढू. म ए ट, मेट. म ए ट, मेट. म ए ट, मेट. म ए ट, मेट. पुढचं आपलं अक्षर आहे म म अरे चुकलं ना. म ॲ. म ॲ. आणि हे आहे आपलं यन. यनचा आवाज काय आहे? यन. न म ॲ न, मॅन. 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 किती सोपं आहे बघा बरं, है ना? म ए न, मेन. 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 म म ॲ आणि हे आहे टी. टी टीचा आवाज काय? ट ट. म ॲ ट मॅट. म ॲ ट मॅट. पुढे आता स्मॉल लेटर बघा बघू. हे आहे यम. यमचा आवाज काय? म ॲ आणि हे आहे आपलं टी. टीचा आवाज काय? ट. म ॲ ट मॅट. म ॲ ट मॅट. म ॲ ट मॅट. चला आता आपण शब्द लिहूयात. म तर चला मुलांना, आता आपण शब्द लिहिणार आहोत. आता हे काय आहे? यम. यमचा आवाज काय आहे? म. हे आहे ई. ईचा आवाज काय आहे? ए. आणि हे आहे टी. आणि टीचा आवाज काय? ट. म ए ट मेट. म ए ट मेट. चला लिहू आपण. म ए मेट. म ए ट मेट. म ए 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 मेट. पुढचा आपला अक्षराचा ग्रुप आहे म ॲ न मॅन. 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 पुढचं अक्षर बघू आपण. म हे आहे यम. यमचा आवाज काय आहे? म. हे आहे ई. ईचा आवाज काय आहे? ए. आणि हे आहे यन. यनचा आवाज काय आहे? न. चला आता मग याचा आवाज काय, उच्चार काय होणार ह्या शब्दाचा? म ए न मेन. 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 पुढचा आपला शब्द आहे म. हे आहे यम. यमचा आवाज काय आहे? म. ए. एचा आवाज आहे ॲ. आणि हे आहे टी. ट टीचा आवाज काय आहे? ट. म ॲ ट मॅट. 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 म ॲ ट मॅट.
ठीक आहे, झालं का? हं. आता मी एकदा वाचते. M A T mate, M A T mate, M A T mate, M E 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 T mate. M A N man, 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 M A N man. M E N men, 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 M E N men. M A T mat, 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 M A T mat. झालं. तर चला मुलांनो, आपण आता ए बी सी डी वाचू. हं? कुठून वाचू? हं, इकडून वाचते. पी पी पॅरोट पेन्सिल घेऊन उडाला. टी टी टॉय ट्रीखाली राहिला. एक्स एक्स एक्समस ट्री झायलोफोन मी अजून पाहिला नाही. ओ ओ ओलला ऑरेंज आवडत नाही. एस एस सनच्या प्रकाशात स्पून चमकतो. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल आहेत. झेड झेड झिप झिरो या शब्दांची सुरुवात झेडने होते. एन एन नेलमुळे नेट फाटला. आर आर रॅबिटने रोज खाल्ला. व्ही व्ही व्हॅन वास व्हॅनमध्ये राहिला. वाय वाय या यार्नच्या केसात यार्नचे केस या सॉरी याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. एम एम मंकी मँगो खातो. क्यू क्यू क्विल्ट क्विल हलके असते, क्विल्ट जड असते. You you uniform utensils आईने धुवून टाकले. डी डी माझ्या खेळण्यात डॉल डक आहे. एच एच हेन हटमध्ये राहते. एल एल लेमनला लीफ असते. सी सी कप कॅमलच्या तोंडात अडकला. जी जी गर्ल ग्लासने पाणी पिते. के के काईट कीमध्ये अडकला. बी बी बॅट बसमध्ये राहिली. एफ एफ फॅनच्या हवेला फ्रॉग बसला. जे जे जगातील पाण्याने जॅकेट ओले झाले. ए ए अँट एरोप्लेनमध्ये बसली. ई ई एलिफंट इंजिन चालवतो ओढतो.
I I ice cream गरम असते, iron sorry I I ice cream थंड असते आणि I iron गरम असते. ओके, तर आता कधी येणार ए बी सी डी? आज कितवा दिवस आहे बघा, दहावा दिवस आहे. यायला पाहिजे. झालं आता सोळा दिवसामध्ये आपली ए बी सी डी पूर्ण होते. तुम्हाला इंग्रजीचं फॉनिक्स पूर्ण होतं, मग नंतर डायरेक्ट आपल्याला मोठे फॉनिक्सचा अभ्यास करायचा आहे. ओके.